मी Rotary Club of Belgaum Elite president Sachin Hangirgekar. आम्ही आज रोजी कर्तव्य स्वेटर डिस्ट्रीब्युशन प्रोग्राम आज आम्ही इथं महावीर भवन, अ, गोवा वेस्ट बेळगाव इथं आम्ही अ, करत आहोत. तर ह्या कार्यक्रमासाठी आपले डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटेरियन शरद पै आणि असिस्टंट गव्हर्नर रोटेरियन ॲडव्होकेट म- महेश बेल्लत सर, तसेच अ, बेळगाव शिक्षणाधिकारी अ, श्रीमती लीलावती हिरेमठ मॅडम अ, आणि आमचे बाकी शांती आरन्स आणि अ, हुदलीमठ सर, हे सगळे आपले डोनर्स इथं उपस्थित आहेत. तर आम्ही इथं आज रोजी अठराशे अ, शालेय विद्यार्थ्यांना अ, स्वेटर वाटप करत आहोत. तर आम्ही हे सगळं नीडी स्टुडंट्स, आम्ही नीडी विद्यार्थ्यांना, आम्ही ज्यांना गरजू विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना आम्ही हे देत आहोत, तर जेणेकरून त्यांना त्याचा चांगला उपयोग होईल. तर आम्ही सरकारी अ, अ, सरकारी शाळेच्या मुलांनाच आम्ही हे अ, हा अ, स्वेटरचा उपक्रम.
कुठून कुठून मुलं आली होती?
तर अ, आम्ही कल्लेहोळ, अ, धामणे, येळ्ळूर, चनहोसूर आणि अ, भाग्यनगर इथून अ, मुलं आलेले आहेत. तर साधारण दोन हजार मुलं आम्ही इकडे आलेले आहेत आणि त्यांना आम्ही आज स्वेटर अ, वितरण करून परत त्यांना इथं जेवणाची सोय पण केलेली आहे.
एकंदरच या उपक्रमानं अ, जनतेला काय मेसेज आहे?
जनतेला असा मेसेज द्यायचा आहे की आम्ही हा जो उपक्रम करत आहोत तो गरजू विद्यार्थ्यांना, म्हणजे ज्यांना आता खेड्यामध्ये इतकी थंडी असते, थंडीची लाट आता आलेली आहे बेळगावमध्ये, तर ह्या मुलांना याचा उपयोग झाला पाहिजे. त्या मुलांना तिकडे स्वेटर्स वगैरे नसतं, त्याच्यासाठी आम्ही अ, ते ती गोष्ट आम्ही लक्षात घेऊनच अ, त्या विद्यार्थ्यांची अ, गरज लक्षात घेऊन आम्ही हे प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे.
मा टीचर्स वर्ग आहे, आमचे रोटरी बंधू आहेत आजूबाजूला आणि नागरिक आहेत. ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಕೂತ್ಕೊಂಡಿರೋಂಥ ನಮ್ಮ ಸಹೋದರರು, ದಾನಿಗಳು ಕೂತಿದ್ದಾರೆ, ನಮ್ಮ ಟಿ ನಿಮ್ಮ ಟೀಚರ್ಗಳು ಕೂತಿದ್ದಾರೆ, ಎಲ್ಲರೂ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿಯ ನಾಗರಿಕರು ಕೂತಿದ್ದಾರೆ. ಅವರ ಪರವಾಗಿ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಒಂದು ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿಸ್ತಾ, तुम्हाला सगळ्यांना एक चांगलं एक एक आशीर्वाद म्हणतो मी, कारण मी तुम्ही फार लहान आहे माझ्यापेक्षा. देवानी दिलेलं माझ्याकडे मी काहीतरी करत असेल तर मी मी म्हणतो आशीर्वाद देऊया त्यांना सगळ्यांना, देव चांगलं करू दे, ದೇವರು ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೇದು ಮಾಡಲಿ. ಹೀಗೆಲ್ಲ ಹಾರೈಸುತ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ मला फार बरं वाटलं. आज इथं तुम्ही कशासाठी आले म्हणजे इथं आमचे रोटरी क्लब ऑफ बेलगाम इलाइटनी तुम्हाला स्वेटर देतो म्हटले. ते स्वेटर द्यायचं काम अथवा त्याचे पैसे हे दानी लोकांनी दिलेले आहेत तिघांनी. हां, आणि त्या बाजूला पण बसलेले आहेत, त्या सगळ्यांनी तुम्हाला दिले आहे. सगळ्यांसाठी एकदा टाळी वाजवा. ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಂದು ಸಲ ಚಪ್ಪಾಳೆ ಬಾರಿಸಿ. ನಿಮ್ಗೆ ಕೊಟ್ಟಂತ ದಾನಿಗಳು.